राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याचं सांगितलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात आतापर्यंत सरासरीपेक्षा एकोणतीस टक्के पाऊस अधिक झालाय. तर पंधरा ऑगस्ट नंतर राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. सध्या जरी राज्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी उद्यापासून म्हणजेच पंधरा ऑगस्टपासून पुन्हा राज्यात पावसाचा जोर वाढू शकतो असं हवामान विभागानं सांगितलंय. बावीस ऑगस्टपर्यंत हळूहळू पावसात वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ महिना अखेरपर्यंत चालू राहील अशी माहिती देखील हवामान विभागानं दिली. राज्यात आत्तापर्यंत सरासरीपेक्षा एकोणतीस टक्के पाऊस अधिक झाल्यानं शेतकरी समाधानी झाले. तर जादा पावसामुळे काही ठिकाणी शेतकरी अडचणीत देखील आले. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. पुढचे तीन दिवस राज्यातील काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावणार असल्याचा अंदाज आहे.